नमस्कार. काही जणींना वेट लॉस करायचा असतो आणि त्या बाळासाठी प्रयत्न सुद्धा करत असतात. तर ह्या काळात ॲज पर रिसर्च आपण कुठलीही हेवी प्रॅक्टिसेस, म्हणजे जेव्हा तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये असता तेव्हा तुम्ही जिमिंग, ॲरोबिक्स एक्सरसाइज, खूप दम लागेल अशा काही प्रॅक्टिसेस किंवा वॉकिंग ओके, पण जॉगिंग, रनिंग ह्या सगळ्या प्रॅक्टिसेस थोड्या अवॉइड केल्या पाहिजे. कारण ॲज पर रिसर्च जर आपण अशा काही हेवी वर्कआउट करत असू तर त्यामुळे आपलं मेल हार्मोन्सचं सिक्रेशन जे आहे ते वाढू शकतं आणि हार्मोनल इम्बॅलन्समुळे आपल्याला Conceive करणं डिफिकल्ट होऊ शकतं. हाय, मी Sayali Kalpesh Vaidya, the fertility yoga expert. गेल्या 5 वर्षात मी अनेक कपल्सना त्यांचे रिप्रोडक्टिव्ह हेल्थ इश्यूज रिझॉल्व्ह करायला आणि नॅचरली Conceive करायला मदत करत आहे. सो जर आपण प्लॅनिंग स्टेजमध्ये असू आणि आपल्याला वेट लॉस सांगितलं असेल किंवा एक्सेस वेटवर आपण असू तर त्या केसमध्ये आपण हेल्दी वेनी काय करू शकतो? तर the best solution yoga अभ्यासमध्ये आहे ते म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार ही पण एक एक्सरसाइज आहे, पण तुम्ही ते स्लो फेजनी तुमच्या स्वतःच्या बॉडीचा कॉल घेऊन हळूहळू जेवढे जमतील तेवढे सूर्यनमस्कार, यथाशक्ती तुम्हाला जेवढे जमतील तेवढे सूर्यनमस्कार जर तुम्ही केलेत तर तुमचा एक प्रॉपर वेनी वेट लॉस व्हायला मदत होऊ शकते आणि त्याचबरोबर तुमच्या फर्टिलिटी जर्नीला सुद्धा काही अफेक्ट होणार नाही. तर आजचे जे सूर्यनमस्कार आहेत ते कसे करायचे हे आपल्याला कल्पेश सर गाईड करणार आहेत आणि मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर माझ्यासोबत त्यांच्या इन्स्ट्रक्शनच्या मदतीने तुम्ही सुद्धा करू शकता. ह्याचे कॉन्ट्रा इंडिकेशन्स काय आहेत? तर तुम्ही जर ॲक्टिव्ह पिरियड्समध्ये असाल, तुम्हाला पिरियड्सचा खूप त्रास होत असेल, अशक्तपणा जाणवत असेल त्यावेळेला अवॉइड करा. तुम्हाला स्पाईनचा काही मेजर इश्यू असेल, स्लिप डिस्क असेल, लंबर स्पॉन्डिलायटिस असेल तर त्या केसमध्ये आपण सूर्यनमस्कार नाही करू शकत. पण तुम्हाला बाकी काही त्रास नसेल तर तुम्ही स्वतःच्या मर्जीने जेवढे जमतील तेवढे सूर्यनमस्कार करू शकता. सुरुवातीला एक 2 ते 3 सूर्यनमस्कारांनी सुरुवात करा आणि ग्रॅज्युअली एक एक सूर्यनमस्कार वाढवून तुम्ही 12च्या सायकल्समध्ये सूर्यनमस्कार करू शकता. पण जेव्हा तुमचे इम्प्लांटेशन होईल, ओव्ह्युलेशनचा पिरियड सुरू असेल आणि नंतर तुम्ही सक्सेसफुल इंटरकोर्स करून तुम्हाला असं वाटतं की इम्प्लांटेशन झाले तर त्या काळामध्ये जास्त सूर्यनमस्कार नका करू. मॅक्झिमम 6 सूर्यनमस्कार हळूहळू थांबून केलेले सफिशियंट आहेत. चला तर मग सूर्यनमस्कार करूया.
येस, तर फर्स्ट आपण नॉर्मल सूर्यनमस्कार करूया, ट्रेडिशनल सूर्यनमस्कार. त्यासाठी तुम्हाला मॅटच्या सुरुवातीला पुढे फ्रंट फेसिंग उभं राहायचे. ओके, तर आता आपण ट्रेडिशनल सूर्यनमस्कार करूया. सो दोन्ही हात नमस्कार मुद्रामध्ये ठेवायचे, हाताचे कोपरे पॅरलल, मान सरळ. ही फर्स्ट तुमची स्टेप आहे सूर्यनमस्कारची. आता 2, दोन्ही हात वरती घेऊन जायचे, हात आणि आपले कान एकत्र राहत, जेवढं कम्फर्टेबल आहे तेवढं बॅक बेंड, असं काही नाही की एक्स्ट्रीम बॅक बेंड करायचे.
त्यानंतर 3, हळूहळू आपल्या कमरेतून पाठ सरळ ठेवत, जसं की तुम्ही पुढे आपला बॅलन्स शिफ्ट करताय असं हळूहळू पुढे जायचंय. हात जेवढे खाली जाता येईल तेवढे खाली घेऊन जायचे. गुडघ्यावरचा जास्त लोड आला तर गुडघे तुम्ही थोडेसे बेंड करू शकता. आता 4 पोश्चरला काय करायचं, दोन्ही हात आपल्या पायाच्या बाजूला ठेवायचे आहेत, गुडघे थोडे बेंड करून, आणि उजवा पाय पाठी घेऊन जायचा आहे, राईट लेग. उजवा पायाचा गुडघा टेकवायचा आहे जमिनीवर, डाव्या पायाचा गुडघा 90 डिग्री, गुडघा डाव्या पायाचा डाव्या बोटांच्या पुढे येता कामा नये. दोन्ही हात प्रॉपर ग्राउंडिंग, नजर समोर, मान सरळ. ही फोर्थ पोश्चर. नंतर फिफ्थ पोश्चरला आपला डावा पाय पाठी घेऊन जायचा आहे, प्लँक. आपली कंबर उतरती ठेवायची, की जशी आपल्या मानेवरून एखादी वस्तू ठेवली की ती हळूहळू घरंगळत आपल्या पायाजवळ गेली पाहिजे. ही फिफ्थ प्लँक पोश्चर, मान कम्फर्टेबल पोश्चरमध्ये ठेवायचे. साष्टांग 6 पोश्चरमध्ये साष्टांग नमस्कारमध्ये गुडघे टच करायचे, चेस्ट टच करायचे आणि हनुवटी टच करायचे. थोडेसे बटक्स लिफ्टेड ठेवायचे, हात आपल्या छातीच्या बाजूला. मग पुढची पोश्चर आहे 7. त्यासाठी आपल्या हातात पायाची बोटं रिलॅक्स करायची, फिंगर रिलॅक्स, आणि आपल्या हाताचा सपोर्ट घेत जेवढं तुम्हाला कम्फर्टेबल आहे तेवढंच वरती या, काही एक्स्ट्रीम करायची गरज नाही. 7, मान समोर आहे. मग 8ला काय करायचंय, आता परत हाताचा जो ताण दिला तो थोडा रिलीज करत पायाची बोटं आतमध्ये घ्यायची आणि हळूहळू आपली कंबर आणि आपले गुडघे वरती घेऊन जायचे आणि आपले हात मॅटला प्रॉपर प्रेस करायचे, खांद्यानी प्रेस करत हळूहळू आपल्या नितंबाचा भाग, कमरेचा भाग हळूहळू वरती न्यायचा आहे. आपल्या टाचा जमिनीच्या दिशेला घेऊन जायचे. येस. आणि मग आता पुढची स्थिती 9वी, त्यासाठी आपला उजवा पाय पुढे आणायचा आहे. दोन्ही हातांच्या जर मध्ये आणला तर अति उत्तम, जेवढा आणता येईल तेवढे आणायचं. डावा गुडघा मॅटवर, नजर समोर. मग आपली 10वी स्थिती, दोन्ही पाय एकत्र, दोन्ही हात खाली आणि हळूहळू आता या स्थितीला रिलीज करत वरती यायचं. ही आपली पूर्ण सूर्यनमस्कारची अवस्था. आता आपण एकदा डाव्या पायाने करूया जलद गतीने. सुरुवात, फर्स्ट स्टेप, 2 बॅक बेंड, दोन्ही हात पाठी, 3 फॉरवर्ड बेंड, दोन्ही हात आपल्या पायाच्या बाजूला, 4 डावा पाय आता पाठी न्यायचा आहे, लेफ्ट लेग बॅक, डावा गुडघा मॅटवर, नजर समोर. फिफ्थ प्लँक, उजवा पाय पाठी नेलेला आहे, कंबर स्लांट, नजर समोर. आणि आता स्लांटिंग केलेली आहे. आता साष्टांग नमस्कार, गुडघे, छाती आणि चिन टच. मग 7 वरच्या दिशेला यायचंय, पायाची बोट रिलॅक्स.
1, पायाची बोटं आतमध्ये आणि आता कंबर पूर्ण वरती घेऊन जायची. 9ला आपला डावाच पाय पुढे आणायचा, जो पाय पाठीमागे नेला तो पाय पुढे आणला, उजवा गुडघा मॅटवर. 10, दोन्ही पाय एकत्र आणि हळूहळू आता वरती यायचंय. नमस्कार, रिलॅक्स, thank you.
तर अशा प्रकारे आपण 2 सूर्यनमस्कार बघितलेले आहेत, एकदा उजव्या साईडने एकदा डाव्या साईडने. ही आपली एक सायकल कंप्लीट होते. असे तुम्ही 3 सायकल्स म्हणजे 6 सूर्यनमस्कार करू शकता. Just listen to your own capacity. तुम्हाला खूप दम लागतोय, खूप थकल्यासारखं वाटतंय तर तेव्हा तुम्ही अवॉइड करा. सूर्यनमस्कारच्या आधी जर तुम्ही हेवी मील घेत असाल तर 3 तास आधी तुम्हाला तो गॅप ठेवला पाहिजे. म्हणजे जर तुम्ही संध्याकाळी सूर्यनमस्कार करत असाल तर जेवणानंतर 3 तासाचा ब्रेक गरजेचा आहे. सकाळी उपाशीपोटी करणं सगळ्यात बेस्ट आहे, पण नसेल शक्य तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. ठीक, अजून असे खूप सारे फ्लोज आहेत जे आम्हाला नक्की तुम्हाला शिकवायला आवडतील. सो ते फ्लो आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर टाकत राहू. ते टाकलेले तुम्हाला कळावे यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला अजून काय काय शिकायचं आहे हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, म्हणजे ते आम्ही शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्हाला शिकवण्याचा नक्की प्रयत्न करू.